देवळा शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग रुंदीकरणाच्या मागणीसाठी सोमवारपासून उपोषणास बसलेले स्वप्नील आहेर यांनी आपले उपोषण मागे घेतले. नायब तहसीलदार दिनेश शेलूकर, पोलीस निरीक्षक सार्थक नेहते तसेच मंडल अधिकारी सुवर्णा थेटे यांनी उपोषणास्थळी भेट देऊन स्वप्नील आहेर यांच्याशी चर्चा केली. त्यांच्या मागण्या वरिष्ठ स्तरावर पाठवण्याचे लेखी आश्वासन अधिकाऱ्यांकडून देण्यात आले. त्यानंतर शहरातील महिला सरला आहेर यांच्या हस्ते लिंबू पाणी पिऊन स्वप्नील आहेर यांनी उपोषणाची सांगता केली. जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात स्वप्नील आहेर यांनी गंभीर आरोप केले आहेत. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 752 जी हा गुंजाळनगर परिसरात 4 लेन व 26 मीटर रुंद आहे. मात्र देवळा शहरातून जाताना त्याची रुंदी जाणीवपूर्वक कमी करण्याचा प्रयत्न होत असल्याची चर्चा आहे. संबंधित विभाग हा काही ठराविक व्यक्तींच्या दबावाखाली काम करत असून पुरेशी जागा उपलब्ध असतानाही मनमानी पद्धतीने रस्त्याची रुंदी कमी केली जात असल्याचा आरोप त्यांनी केला. उपोषण मागे घेताना आहेर यांनी स्पष्ट इशारा दिला की मागण्या पूर्ण न झाल्यास 26 जानेवारीला पुन्हा आंदोलन छेडले जाईल. शहराचा वाढता विस्तार, वाढणारी वाहतूक ताण तसेच शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा विचार करता महामार्ग नियमानुसार 4 लेन डिव्हायडरसह सर्व्हिस रोड व फुटपाथसह बांधण्यात यावा अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. यावेळी भारती आहेर, सरला आहेर, चित्रा आहेर, डॉक्टर सुनील आहेर, शशिकांत आहेर, शिवाजी पाटील, मनीषा शिवदे यांच्यासह अनेक नागरिक व रहिवासी उपस्थित होते. RB न्यूजसाठी मलिक शेख, मोखाडा.